राज्य युवा काव्यकुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025. मी चैताली हिवाळे, राहणार वाशिम, आपली कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे ती. कुणी विचारले कितीतरी, कुणी विचारले कितीतरी, अव्यक्त सदा राहील ती. साठवून नयनात पाणी रिक्त कशी करणार ती, रिक्त कशी करणार ती. कुणी विचारले कितीतरी, कुणी विचारले कितीतरी. तनामनाने कितीही कचली, तनामनाने कितीही कचली, अबोल सदा राहील ती. वाढले कर्करोग तुझिया, कुणा कसे सांगेल ती, कुणा कसे सांगेल ती. कुणी विचारले कितीतरी, कुणी विचारले कितीतरी. कुणी पुसले का कधी, कुणी पुसले का कधी, सखी कशी आहेस तू. उंच झोका प्रिये बांधतो, उंच झोका प्रिये बांधतो, हृदय मंदिरी असशील तू, हृदय मंदिरी असशील तू. कुणी पुसले का कधी, कुणी पुसले का कधी. चाफे कळी तूच आजची, चाफे कळी तूच आजची, अबोल सदा राहील ती. नवसुखाची ज्योत नवी ह्याच जीवनी पेटवती, ह्याच जीवनी पेटवती. कुणी विचारले कितीतरी, कुणी विचारले कितीतरी. कुणी थांबवा आता कितीही, कुणी थांबवा आता कितीही, मुक्त झोकाच घेईल ती. पूजुनी तुज तूच मनी, पूजुनी तुज तूच मनी, तिचा झोका बांधेल तीच, तिचा झोका बांधेल तीच. कुणी विचारले कितीतरी, कुणी विचारले कितीतरी, अव्यक्त नच राहील ती, अव्यक्त नच राहील ती. धन्यवाद.